या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
जनावराची बी चाऱ्याची आपदा व्हायला लागली आहे आणि जरा गोरगरिबांची पोटासांची बी आपदा व्हायला लागली आहे ह्या भागात.
हं.
याला जरा एक रस्ता, पर्यायी रस्ता नसल्यामुळं दुसऱ्याकडलं कुठल्या नेते मंडळी असू द्या, कोणाला काय आर्थिक मदत करायची त्या माणसांना याला ह्या शेवटचं गाव असल्यामुळं येता येई नाही, लोकांना इथपर्यंत पोचता येई नाही.
हं. हं. हं.
त्यामुळे इथं कोणच याला दब दबकाल ते सगळीच अधिकारी, कुठले कर्मचारी, नेते मंडळी पाण्याची कुठले जनावर वगैरे या इथे एक जनावर मरून पडले आणि त्या म्हशीचा पंचनामा अजून झालेला नाही.
हं.
डॉक्टरला सांगितलं तरी बी डॉक्टर काय अजूनपर्यंत इथं पोहोचच नाही.
हं, हं.
आणि ती म्हैस गरीब शेतकऱ्याची, ती काय हातावरचं पोट आहे त्या शेतकऱ्याची, दुभत्याचं जनावर मेलेलं आहे. त्याचं आता चालूच रोजचं चलन सुद्धा बंद पडले.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.